हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा ब्लाऊजची फिटिंगची जी लाईन असते ती सरळ येत नाही किंवा चेस्टमध्ये ब्लाऊज टाईट होतो आणि कमरेमध्ये ब्लाऊज लूज होतो. असं होऊ नये यासाठी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. आणि बाहीमध्ये दंडघेर जो असतो तो कमी असतो, चेस्ट साईज मोठी असते. अशा वेळेसही ब्लाऊजला फिटिंग करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतो. तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी आज तुम्हाला देणार आहे. तर चला पाहूया आपण ब्लाऊजची फिटिंग कशी करायची. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ बघता येतील, सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला तर आता आपण फिटिंगला सुरुवात करूया. आता आपण इथे ब्लाऊजचं स्टिचिंग केलेलं आहे, फिटिंग राहिलेले आहे. तर आता या चेस्टचं मेजरमेंट पाहून घ्यायचं आहे. ही आहे चाळीस साईजची चेस्ट, म्हणजे दहा इंच एक चाळीसचा चौथा भाग येईल. आता मी ते दहा इंचावर मार्किंग केलेली आहे, पाहू शकता हे दहा इंच आणि आपण शिलाई एक्स्ट्राची जी ठेवली होती मार्जिन ती इथे सव्वा इंच आहे. आता मी माप घेताना आपण जे काच बनवले आहेत हुकसाठी ते सोडून माप घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हुकाच्या काजाच्या बाजूकडनं असं माप घ्यायचं आहे. आता परत एकदा आपण ब्लाऊजवर पण मेजरमेंट पाहूया. जो मापाचा ब्लाऊज आहे तो पाहू शकता, बरोबर आपण जे कमरेचं आणि छातीचं माप घेतलं होतं त्यापेक्षा इथे सव्वा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आहे. पण आता फिटिंग करताना आपण डायरेक्ट अशी वरच्या बाजूने फिटिंग नाही करणार. तर काय होतं, अशीच जर फिटिंग केली, सरळ उलटा ब्लाऊज केला आणि जर फिटिंग केली तर फिनिशिंग व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी आपण आतल्या बाजूने फिटिंग करणार आहोत. त्याआधी आपण ब्ला ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे, स्लीव्जचं बऱ्याच वेळा काय होतं की दंडघेर छोटा असतो आणि कटिंगमध्ये स्लीव्ज आपण थोडीशी मोठी पकडलेली असते, कारण आपल्याला आर्म होल त्या मापाचा पाहिजे असतो. तर अशा वेळेस काय करायचं, स्लीव्जला जी मापाची व्यवस्थित स्लीव्ज आहे ती लावून पाहायची. इथे पाहू शकता जवळजवळ पाऊण इंच एक्स्ट्राचा आहे. तर आता यामध्ये आपण इन आउट करणार आहे, त्यामध्ये क्वार्टर इंच जाईल. तर क्वार्टर इंच सोडून म्हणजे आता जे काही उरतंय ते अर्धा इंच ते त्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. हे पहा, आता हे जे blouse आहे याची खालच्या बाजूने इन आउट आहे, पण स्लीव्हच्या बाजूने एक्स्ट्रा झालं म्हणून ते कट केलं तर अशा पद्धतीने धागे निघतात. असा प्रॉब्लेम तुमच्या ब्लाऊजसोबत होऊ नाही त्यासाठी काय करायचं आहे, मेजरमेंट घेतानाच स्लीव्हचं जेवढं दंडगीर आहे तेवढं आणि थोडंसं कमी जास्त करण्यासाठी सव्वा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे.
तर आता आपण मेजरमेंट घेतलेलं आहे त्या पद्धतीने पाऊण इंच, त्यातलं अर्धा क्वार्टर इंच आपण इन आउटसाठी वापरणार आहोत. तर अर्धा इंचाचं जे एक्स्ट्राचं कापड आहे बरोबर तेवढं सोडून मग ब्लाऊजला सुईच्या बाजूने आधी एक एकदम कडेवरती किनाऱ्यावरती टीप मारून घ्यायची आहे. जशी मी मारून घेत आहे त्या पद्धतीने अगोदर सुईच्या बाजूने टीप मारायची आहे. टीप मारताना व्यवस्थित काळजी घ्यायची की कापड कुठेही सोडायचं नाही आहे. खालचं कापड आणि वरचं कापड बरोबर सेट करायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. हे पहा, पाहू शकता एकदम खालीपर्यंत शिलाई मारून घ्यायची आहे. आता जे काही थोडंसं एक्स्ट्राचे धागे कापड आहे ते थोडंसं कट करून घ्यायचं आहे. एक सरळ लाईनमध्ये कटिंग करून घ्यायची आहे. आणि स्लीवचं जे आपण वरच्या बाजूने दंडघेरच्या बाजूने जे क्वार्टर इंच सोडलेलं आहे तिथेही व्यवस्थित हा कट देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता एवढं कापड निघालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. तेच मेजरमेंट घ्यायची आहे, दहा इंच आणि सव्वा इंच एक्स्ट्रा. आता हे आपण कटिंगमध्येच केलेलं आहे त्यामुळे जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण तुम्ही जर नवीन असाल तर परत एकदा मेजरमेंट मोजून घ्यायचं, कमी जास्त होऊ नये म्हणून. आता या स्लीव्जला ही स्लीव्ज लावायची आहे, मार्किंग करायचं आहे आणि त्यानुसारच शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, आता मी अर्धा इंच सोडून यावरती पण शिलाई मारून घेत आहे. आता ब्लाऊज स्लीव्हचं जे कापड असतं ते अशा पद्धतीने वरच्या बाजूने लोटायचे आणि मग त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना ब्लाऊज व्यवस्थित सेट करायचा आहे, कापड कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेऊन मग शिलाई मारायची आहे. शिलाई ब्लाऊजची जर फिनिशिंग व्यवस्थित आली तर ब्लाऊज छान बसतो आणि दिसायलाही छान वाटतो आणि घालायलाही बरा वाटतो. ओबडधोबड जर शिलाई असेल तर ब्लाऊज पण म्हणजे एवढा छान वाटत नाही. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता ब्लाऊज दोन्ही बाजूने पाहू शकता मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. लेफ्ट साईड आणि राईट साईड दोन्ही बाजूला अशा पद्धतीने केलेला आहे. आता आपण हा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. पाहू शकता खूप छान अशी फिनिशिंग येणार आहे या ब्लाऊजला. आता हा ब्लाऊज पूर्ण आतमध्ये अशा पद्धतीने स्लीव्ज उलटी करून घ्यायची आहे. आता ही स्लीव्ज उलटी केल्यानंतर अशा पद्धतीने पकडायचं आहे, एकदम किनाऱ्यावरती पुन्हा याच्या दापटीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीला इन आउट म्हणतात. अशा पद्धतीने जर ब्लाऊजची फिटिंग केली तर ब्लाऊजला कुठेही धागे दिसत नाहीत आणि वरलॉक वगैरे करण्याचंही टेन्शन राहत नाही. तुम्ही जर घरगुती शिलाईचं काम करत असाल तर बऱ्याच माझ्या मैत्रिणींकडे वरलॉकची मशीन नसते. अशा वेळेस जर एखाद्या कस्टमरला हवं असेल तर आपल्याला बाहेरून करून घ्यावं लागतं. त्यासाठी जर अशा पद्धतीचा वापर करून तुम्ही जर ब्लाऊजचं फिटिंग केलं तर वरलॉक करण्याची गरजच भासत नाही. वरलॉक कशासाठी करतो तर जे धागे असतात ते निघू नये म्हणून. पण आता इथे आपण अशा पद्धतीने जर ब्लाऊजचं फिनिशिंग केलं तर कुठेही धागा निघण्याचे चान्स राहत नाही आणि ओव्हरलॉक करण्याची गरज पण पडत नाही. पाहू शकता आता मी एका बाजूने दाबटीप मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, एकदम कडेवरती मी याची दाबटीप मारून घेत आहे. आता हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे, याच्यामध्ये थोडंसं फिटिंगला लेडीजला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी हेवी साईजच्या ब्लाऊजची फिटिंग सांगितलेली आहे. हे पहा, आता दोन्ही बाजूचं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. आता राहिलं याची फिटिंग. आता फिटिंग करण्यासाठी मेजरमेंट कसं घ्यायचं, तर तुमच्याकडे जर मापाचा ब्लाऊज असेल तर डायरेक्ट ब्लाऊजवरच माप घ्यायचं आहे आणि नसेल तर मग टेपने टाकायचा. आता पाहू शकता ह्या ब्लाऊजची फिनिशिंग आणि या ब्लाऊजची फिनिशिंग किती डिफरंट आहे. आता आपण माप टाकूयात. तर माप टाकण्यासाठी काय करायचं आहे, अगोदर मेजरमेंट स्लीव्हजच्या बाजूकडून घ्यायचे आहे. जे आता मी माझ्याकडे मापाचा ब्लाऊज आहे तोच वापरून इथे फिटिंग करणार आहे. आता ही जी स्लीव्ज आहे मापाच्या ब्लाऊजची ती या स्लीव्जवरती अशा पद्धतीने पकडायची आहे. दोन्ही स्लीव्ज एकमेकांना अशा बघायच्यात आणि मग जिथे ह्या फिटिंगच्या जुना ब्लाऊज आहे त्याची जिथं फिटिंग आहे तिथे चॉकच्या साह्याने अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर खालच्या चेस्टचं मार्किंग करून घ्यायचं आहे. चेस्ट इथं आहे चाळीस साईज, तर ब्लाऊज ब्लाऊजलाच ब्लाऊज लावायचा आहे आणि जिथे ब्लाऊजची पहिली टीप येते तिथे मार्किंग करायची. आता इथे डबल टेप वापरण्याची काही गरजच नाही आहे. आता स्लीव्ज आणि चेस्टपर्यंत आपण शिलाई मारून घेऊया. हे पहा, आता आपण खालपर्यंत इथपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे. आता कमरेची फिटिंग करायची, तर यावेळेस काय करायचं आहे, जे कमरेचं माप आहे ते इथे ब्लाऊज लावून बघायचं आहे आणि चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायची आणि सरळ लाईन तशीच खाली घ्यायची आहे. हे पाहू शकता, ही झाली आपली एक साईडची फिटिंग. आता दुसऱ्या साईडचंही सेम ही स्लीव्ज त्या स्लीव्जला लावायची आहे, चॉकच्या साहाय्याने मार्किंग करायचं आहे आणि थोडंसं वरच्या बाजूने लॉक करायचं आहे. आता मी डायरेक्ट सरळ खाली घेते, पण तुम्हाला सांगत सांगायचं आहे म्हणून मी आता तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवते. बरोबर जी आपण आय बनवले आहेत त्याचा भाग सोडून दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि अशा पद्धतीने फिटिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे फिटिंग झालेलं आहे. आता यावरती आपल्या ब्लाऊजचं परफेक्ट असं फिटिंग झालेलं आहे आणि फिनिशिंग पण किती छान सुंदर आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता राहिलं काय, तर ब्लाऊजला आतली जी शिलाई आहे त्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण सपोज ब्लाऊज टाईट झाला किंवा लूज झाला तर कमी जास्त करावं म्हणून आपण चार ते पाच शिलाई एक्स्ट्रा मारतो, तीच शिलाई मारून घ्यायची आहे.
पाहू शकता इथे थोडं थोडं अंतर सोडून मी शिलाई मारून घेत आहे. एक, दोन, तीन, चार अशा तुम्ही शिलाई मारू शकता. कमीत कमी तुम्ही चार शिलाई मारायच्यात, कारण ब्लाऊज कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे अशा शिलाई मारायच्या. जर टाईट वाटला तर एक्स्ट्राची उसवता येते आणि लूज झाला तर पुन्हा मारता येते. त्यामुळे शिलाई मार्जिन पण नेहमी ब्लाऊजला सव्वा इंच किंवा दीड इंच सोडायचे आहे. अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची फिटिंग करून झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल आणि मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.